इकडे बघाय भाऊजा, काय करायचं चालू आहे?
गुळ पाणी पाजायला चालू आहे असं म्हणा की भाऊजी.
गुळाचं पाणी.
शिपायला का होतंय?
बकरी चरते.
चरतेत का? मग असं किती दिवसांनी डोस असतो काय भाऊजा?
हे 15 15 12.
बर, डोस दिल्यावर चांगले हिंडतील का?
चांगले ते.
असं किती खंडाला असतं काय?
सगळ्याच खंडाला असते.
सगळ्याच खंडाला का?
हा.
बर बर. का पालखीत मेंढ्या किती आहेत काय?
1,500.
4000 तर.
ए पोर लावाय राव, पोरही नाही ती.
बस झाली, लय झाली पोरं.
छान एवढ्या खंडाला पाजा चालू आहे. हो, खांड मला बघत आहे.
कर.
मामा पिष्ट व्हाय बरं, औषध पाजूया.
पाच वाजून त्याच्यात असं मला कधी.
हम्म. घे.
भंडारा थोडा करा, भंडारा केलाय ना.
हो काय पिवळ्या खंडाची खांड मालक.
आज वाटी बांधाय नसते.
हो खांड मालक, काय करायचं चालू आहे?
आज एक.
ए अरे भंडारा केलाय ना भंडारा.
होय, आज वाटी बांधाय नसते.
हं? आज एकादशी ओटी बांधत नाही.
आज एखादं.
हो का, ह्या वाटत.
उद्या उद्या.
ए बाटल्या घ्या त्या सगळ्या पकडून, सगळ्या बाटल्या घ्या सगळ्या. ए मामा फोन लावा खाली, पोर बोलावर. पडली बाटली.
अ डॉक्टर, आपली पाय बुडवून घ्या.
खा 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 खा.
काल काल बी बघा ती बी घाला.
सगळ्याला बघा.
3 दिवस सलग आहे.
3 दिवस
आता आमची कोण करायचं?
एक जण थांबायचं असतं, मी एक जण आलो नाही आमच्या खंडात.
ए बाटल्या आणि माणसं घ्या बोलून सगळी पाक.
हे झाल्या किती राहील तो या?
त्यातले बाटल्या काढा, सगळ्या बाटल्या घ्या, म्हणजे पाजायचे बरोबर बरोबर सगळी माणसं गोळा.
काय वारलंय मशीन?